सुप्रिया सुळे यांना बापाची गाडी दिसताच खेपी सुप्रिया सुळे यांनी ताफा रस्त्यामध्ये थांबवून बापाच्या भेटीला लेक गेली. त्यावेळेस शरद पवार यांची सुप्रिया सुळे यांनी विचारपूस केली. सुप्रिया सुळे यांचा ताफा रस्त्यातच थांबला. त्यावेळेस शरद पवार यांच्या भेटीसाठी लेक पुढे गेली आणि बापाची विचारपूस करू लागली, बापाच्या तब्येतीची विचारपूस करू लागली. भर रस्त्यातच शरद पवारांची सुद्धा इथे गाडी थांबली.